धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन व व्हाईस चेअरमन यांनी राजीनामा दिल्याने आज निवडणूक घेण्यात आली. या चेअरमनपदी यशवंत दामू खैरनार तर व्हाईस चेअरमनपदी नानासाहेब देवराम पाटील यांची निवड. या निवडणुकीत चेअरमनपदी यशवंत खैरनार तर व्हाईस चेअरमनपदी नानासाहेब पाटील यांची निवड करण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकारी मनोज चौधरी, नवनीत गोसावी, अमोल एंडाईत, मार्केट कमिटीचे सचिव देवेंद्र पाटील, सहसचिव विशाल आव्हाड यांनी कामकाज पाहिले. निवडणूक झाल्यावर माजी आमदार कुणाल पाटील व मार्केट कमिटीच्या सदस्यांतर्फे व Congress च्या पदाधिकाऱ्यांनी यशवंत खैरनार व व्हाईस चेअरमन नानासाहेब पाटील यांचा पुष्पगुच्छ देऊन यथोच्च सत्कार केला. यावेळी चेअरमन यशवंत खैरनार यांनी सांगितले की मार्केट कमिटी यापूर्वी जी निरंतर सेवा सुरू होती तीच सेवा आम्ही यापुढे सुरू ठेवू, असे त्यांनी बोलून दाखविले.
आमचे मागील चेअरमन बाजीराव नाना यांनी राजीनामा दिल्यामुळे तसेच व्हाईस चेअरमन योगेश आप्पा या दोन्ही 2 वर्ष कार्यकाल झाल्यानंतर राजीनामा दिल्यामुळे आज मी पदासाठी आणि नानाची व्हाईस पदासाठी आज या ठिकाणी निवड करण्यात आली. हे सर्व कुणाल बाबांचं श्रेय आहे. कुणाल बाबांच्या नेतृत्वात पवार गटाचं पॅनल यामध्ये आहे आणि आतापर्यंत मार्केट जे काम चाललं तसंच काम या देखील चालेल. सर्व संचालक मंडळ, हमाल, मापाडी, व्यापारी, श्री या सगळ्या समन्वय साधून सगळे चांगल्यात चांगला देण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि मार्केटमध्ये पुन्हा वाढी जेवढे प्रयत्न आहेत ते आम्ही करू. पुन्हा आणि त्या ग्रुपच्या पागे जास्तीत जास्त ताकद वाढवण्याची आम्ही अहोरात्र करू. आणि आज ही माझी जवळजवळ ही माझी जवळजवळ शेवटची निवडणूक आहे. यापुढे आयुष्यभर कुणाल बाबा नेतृत्वाखाली काम आहे आणि कुणाल बाबा अहोरात्र काम यापुढे करायचं आहे. मी या ठिकाणी आपल्याला सांगू.